Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. आजच्या युगात अनेकांनी ऑटोरिक्षाला उपजीविकेचे साधन बनविले आहे. त्यासाठी प्रत्येक जण आपल्या ऑटोरिक्षाला जपत असतो, तर काहींना आपली रिक्षा सजवण्याचा छंद असतो. अशीच एक ऑटोरिक्षा पुण्याच्या रस्त्यावरून ऐटीत धावताना दिसते. अनिकेत पाटील यांची ही रिक्षा असून त्यांनी आपल्या रिक्षाचं रुपडं बदलून टाकलंय. प्रवाशांना रिक्षात बसून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सोडणे हा एकच हेतू त्यांनी बाळगला नसून त्यांच्या रिक्षात बसल्यानंतर प्रवाशांना विविध सुविधा आपोआपच मोफत मिळतात. अनिकेत पाटील यांच्या रिक्षात first aid box, cooler fan, mobile charger, WiFi, luxury sofa, रिक्षाला मागे आणि पुढे 3 CCTV कॅमेरे, म्युझिक सिस्टीम आणि आकर्षक प्रकाश योजना इत्यादी सुविधा तर आहेतच, पण ते एक सामाजिक जबाबदारी म्हणून अपंगांना आणि रुग्णांना मोफत सेवाही देतात, हे विशेष. सर्वांची आकर्षण बनलेली ही रिक्षा टाळी वाजवली की चालू होते, म्हणून या रिक्षाला मॅजिक ऑटो असे नाव दिले आहे. पुण्यात गेल्यानंतर वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांना अनिकेत पाटलांच्या रिक्षात बसून फेरफटका मारण्याचा मोह आवरता आला नाही. या प्रसंगी उपस्थित असलेले आझाद रिक्षा संघटनेचे अध्यक्ष शफीक पटेल यांनीही अनिकेत पाटील यांचं कौतुक केलंय.
आज पुण्यामध्ये आपण आझाद रिक्षा चालक संघटनेतर्फे एक रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. यामध्ये पुण्यातील एक रिक्षा चालक आहेत अनिकेत पाटील, ते स्वतः रक्तदानासाठी इथे आलेले आहेत आणि त्यांच्यासह त्यांची रिक्षा आहे जी महाराष्ट्रामध्ये कुठेही काही कार्यक्रम असला म्हणजे रिक्षा सौंदर्य स्पर्धा, त्या सौंदर्य स्पर्धेमध्ये ही रिक्षा भाग घेते.